मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील विरकरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, युवकांचे आयडॉल आणि मान तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोल साहेबराव राऊत यांचे वडील स्वर्गीय साहेबराव रामचंद्र राऊत यांचे एक वर्षापूर्वी विरकरवाडी येथे निधन झाले होते. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शिरताव ग्रामस्थ मंडळ आणि राऊत कुटुंबियांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती युवा नेते अमोल राऊत यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. मंगळवार 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत विरकरवाडी ग्रामस्थ मंडळ, राऊत कुटुंब आणि डॉक्टर रवींद्र बाबर यांच्या सहकार्याने भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप कार्यक्रम आयोजन करण्यात आला आहे. सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण सुप्रियाताई खंडागळे महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. त्यांना मृदुंगाचार्य हरिभक्त पारायण शंकर महाराज गुरव हे साथ देणार आहेत. दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी पुष्पवृष्टी होणार आहे. दुपारी 12:30 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था केली आहे. कैलासवासीय साहेबराव राऊत यांच्या आदर आणि प्रेमाच्या सुंदर आठवणींना एक प्रामाणिक आदराचे चंदन म्हणून राऊत कुटुंबाच्या वतीने सोमवार 25 डिसेंबर रोजी विरकरवाडी येथील हरिभक्त पारायण सोहळ्यातील सांगता समारंभात विरकरवाडी आणि परिसरातील लोकांना अन्नदान करण्यात येणार आहे. अन्नदान हे श्रेष्ठदान आहे, म्हणूनच स्वर्गीय साहेबराव राऊत यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा हा राऊत कुटुंबाचा छोटासा प्रयत्न आहे. तरी सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळ आणि नातेवाईक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री अमोल राऊत यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.